नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त आहात ना? आयो तुम्ही सगळे मस्तच असणार आणि आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना मस्त आणि आनंदी जावो. तर आज आहे संडे आणि आत्ता आज झाली आहे संध्याकाळ. आत्ता वाजले संध्याकाळचे सहा. मी दिवसभर काही शूट केलं नाही आणि आता चहा वगैरे तर पिऊन झाले आमचा आणि आता जेवणाची वेळ झाली आहे. तर आज जेवणात मी बनवणार आहे भाकरी आणि भरलेले मुठे. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आता मुठे भरण्यासाठी मी पीठ तयार करणार आहे. तर त्याच्यासाठी ना मी आता तयार करण्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतले, त्याच्यानंतर पाव वाटी चणा डाळ घेतली आहे, त्याच्यानंतर पाव वाटी वाटी मूग घेतले आणि पाव वाटी ही मुगाची डाळ आहे. तर हे मी जास्तीचं पीठ करून ठेवणार आहे, त्याच्यामुळे मला ते नंतर वडीला किंवा मग थालीपीठासाठी उपयोगाला येईल. तर आता हे पीठ आहे ना, मी ह्याच्या आता चारी तांदूळ, मूग, मुगाची डाळ आणि चणा डाळ हे सगळं भाजून घेते आणि भाजल्यानंतर मग त्याच्यामध्ये जिरा आणि धणे टाकणार, नंतर मग ते भाजून मिक्सरला लावून घेते. आता हे तांदूळ, मूग, चणा डाळ आणि मुगाची डाळ आता ही पॅनमध्ये टाकली आहे. आता ही ना मी भाजून घेते. तर आता हे झालं आहे माझं भाजून. आता याच्यामध्ये ना मी धणा घेतलेले, एक चमचा धणा घेतला याच्यामध्ये, तो टाकते आणि जिरा घेतला आहे तो टाकते. आता हे सुद्धा एक मिनिटभर भाजून घेते याच्यासोबतच आणि मग बंद करते. तर आता त्याला तुम्ही थंड करून ठेवणार, थंड करायला ठेवणार आहे आणि मग मिक्सरमधून वाटून घेणार आहे. बस. तर आता वाटण करून घेते आधी मी पहिले. तर वाटण्यासाठी मी खोबरा घेतलाय, लसूण घेतले चार पाच पाकळ्या, आळं घेतलंय, एक मिरची घेतली आणि एक कांदा घेतलाय भाजून. तर याचं मी आधी वाटण करून घेते. तर आता आहे ना हे झा मिक्सरला लावून घेतलंय मी. आता एकदम बारीक नाही केले मी, पिठासारखं थोडा भरड आहे. तर आता हे करून घेतले मी. आता एवढं नाही वापरणार आहे मी, ते हे वडीसाठी किंवा मग नंतर थाळीपीठासाठी उपयोगाला येईल. याच्यातलं थोडं पीठ काढून घेते मी, कारण माझे मोठे जास्त नाही आहेत. हे बघा, हे एवढेच पाच सात मोठे आहेत आणि आम्हाला चौघांना बस आहेत ते. तर आता यांच्यासाठी मी तीन चार चमचे पीठ काढून घेते.
चार चमच घेतलं आहे मी सध्या तरी. त्याच्यामध्ये ना आता मसाले घालते मी. त्याच्यामध्ये टाकते पाव चमचा आगरी मसाला आहे हा, जास्त नाही टाकत कारण आपण नंतर रश्श्यामध्ये पण टाकणार आहोत, त्याच्यामुळे याच्यात थोडं थोडं टाकते, नाहीतर खूपच तिखट होऊन जाणार. त्याच्यामध्ये टाकते हळद आणि आता धनापूड टाकते थोडीशी आणि गरम मसाला टाकते. आता धणा जिरा पूड तर आपण घेतले, पण तरी वरून थोडं थोडं टाकले मी. आणि याच्यामध्ये टाकते आता मीठ, मीठ पण थोडंसं टाकते. आणि याच्यामध्ये टाकते एक अंडा. आता हा वाटण आहे ना आपण करून घेतलेला तो टाकते त्याच्यामध्ये थोडासा. आता याच्यामध्ये पाणी घालते थोडासा आणि मिक्स करून घेते. आता या व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे मी. आता आहे ना हे मुठे आहेत हे मी आता स्वच्छ करून घेतलेत. तर हे ना दोन्ही असे तोडून घेतलेत व्यवस्थित आणि असे दो स्वच्छ करून घेतलेत. हा भागातला आहे ना या भागातून जे असतं ना ते सगळं काढून घेतलं आहे वरच्या कवटीतलं आणि व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतले दोन भाग. आणि आता हा जो भाग आहे याच्यामध्ये हा पीठ आपल्याला भरायचा आहे.
मसाला आवडत.
व्यवस्थित असं दाबून पीठ भरायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं राहील त्याच्यामध्ये. आणि हा जो वरचा भाग आहे तो याला असं जॉईंट करून घ्यायचा आहे, म्हणजे ज परत जशी होती तशी लावून घ्यायची. आणि राहिलेलं पीठ परत साईडला काढून घ्यायचं आहे. हे बघा, आता अशाच बाकीच्या मी भरून घेते. त्या सगळ्या भरून घेतल्यात मी. आणि या बाजूला आहेत ना नंग्या ठेवल्यात तशाच मी, तर त्यानंतर मिक्सरला वाटून टाकणार आहे. आणि जो पीठ राहिला होता थोडासा त्याचे मी असे बॉल केलेत, तर ते न ते सुद्धा मी नंतर रश्श्यामध्ये घालेन. आता रस्सा घालते. तर आता याच्यामध्ये ना तेल घालते. तर आता तेल तर गरम झालं आहे, याच्यामध्ये ना मी आता टाकते हिंग, त्याच्यानंतर टाकते लसूण, आणि हा कांदा टाकते आणि कढीपत्ता टाकते. आता कांदा परतून घेते. कांदा तर परतून झालाय. आता आपण याच्यामध्ये मसाला टाकते. तर आता दोन चमचे टाकणार आहे आगरी मसाला, हळद टाकते, त्याच्यानंतर धनापूड टाकते आणि गरम मसाला. आता मसाले ना परतून घेते मी. आणि याच्यामध्ये जो आपण वाटण करून ठेवला होता ना कांदा खोबऱ्याचं, तर ते टाकणार आहे मी आता आणि परतून घेते परत. आता हे परतून झालंय आणि आता याच्यामध्ये ना मी पाणी टाकते. आता याच्यामध्ये टाकते मीठ. तर आता आहे ना रश्श्याला उकळी आली आहे आणि आता हे जे भरलेले मुठे आहेत ते आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. आता हे सोडून झालेत आणि आता या नंग्या राहिल्यात त्या मी आता वाटून घेते. आता याच्यावर आहे ना झाकण ठेवते आणि असं व्यवस्थित असं शिजवून देणार आहे थोडा वेळ. तर आता रश्श्याला उकळी आले आणि आपण जे पिठाचे गोळे केले होते ना तर ते सोडून घेते मी उकळत्या रश्श्यात.
आणि आहे ना ज्या नंग्या होत्या ना तर त्याच्यात पाणी घालून मी असं हे बनवलं आहे, मिक्सरला लावून घेतलं आहे आणि ते गाळणीने असं गाळून घेणार आहे. याच्यामुळे ना या नंग्याच्या पाण्यामुळं रश्श्याला जे टेस्ट येते एकदम. परत आता हे उकळून देते व्यवस्थित, झाकण ठेवते आणि पाच ते दहा मिनटं उकळून देते याला आणि मस्तपैकी तो पीठ शिजेपर्यंत शिजवणार आहे. तर आता हे ओपन करते मी. मस्त असा रस्सा उकळलाय आणि शिजलाय, हे बघा सुटलं सुद्धा नाही आहे. काही लोक दोरा वगैरे बांधतात पण त्याची काही गरज नाही आहे. एकही ओपन नाही झालं आहे, तसाच्या तसा आहे सगळे. आणि हा पीठसुद्धा शिजला आहे, एकदम हलका झाला आहे, म्हणजे शिजला आहे तो. आणि आता याच्यामध्ये गार्निशिंगसाठी आता कोथिंबीर टाकते. मस्त असा आपला भरलेल्या मुठ्यांचा रस्सा रेडी आहे. आता मी बंद करते गॅस आणि हा झाकून ठेवते तसाच. तर आता रस्सा तर झाला आहे आणि आता भाकरीचं पीठ उकडलं आहे. आता भाकरी करून घेते मी आणि नंतर आता जेवायला घेणार आहे. आता भाकरी होऊ दे पहिले, मग नंतर बोलते तुमच्याशी.
तर ताटं तर वाढून झालेत, आता मी जेवून घेते मस्तपैकी. स्मेल पण मस्त येते. आता जेवून घेतोय आणि जेवल्यानंतर मी भेटते. आत्ता वाजलेत रात्रीचे साडेदहा आणि आता माझं सगळं आवरलं आहे, भांडी वगैरे घासून झालेत आणि माझं किचनसुद्धा आवरलं आहे. आता ईशा आणि गोलूची तर आता उद्याची तयारी चालू आहे, ती बॅग वगैरे भरतात स्कूलचे. उद्या स्कूल आहे सकाळची, तर उद्या मला सुद्धा उठावं लागणार आहे. तर पहिला पाऊस झाल्यानंतर आगऱ्यांच्या घरात मुठे झाले नाही असं होणारच नाही. तर मी सुद्धा मुठे केलेले आज. तर आजचे मुठे एक नंबर झाले होते, लय भारी लागले. तर आणि सगळ्यांना आवडले, त्रिशा आणि गोलूनी पण खाल्ले, त्यांनासुद्धा खूप आवडले आणि मला तर आवडतातच. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.